श्री स्वामी समर्थ. आजचा दिनांक एकोणतीस डिसेंबर. आजचा वार संयम, विचार आणि अंतर्मुखतेचा. आज ग्रहस्थिती कुंभ राशीला थांबायला सांगत आहे. आजचा दिवस मोठे निर्णय घेण्यासाठी नाही, पण मोठ्या सत्याला ओळखण्यासाठी आहे. आज पंचांग सांगतं, ज्याला ऐकायची सवय आहे तो आज खूप काही समजेल. कुंभ राशींच्या लोकांनो, आज तुमचं मन खूप विचारशील असेल. बाहेरून सगळं ठीक दिसेल, पण आतून एक गोष्ट टोचत राहील. मी जे करतोय ते खरंच माझ्यासाठी योग्य आहे का? हा प्रश्न तुम्हाला कमजोर करत नाही, तो तुम्हाला प्रामाणिक बनवतो. आज तुमचं मन खोट्या समाधानावर समाधानी राहणार नाही. आज तुम्हाला जाणवेल की तुम्ही सगळ्यांसाठी खूप विचार करता, पण स्वतःसाठी नेहमी शेवटी. आज मन बदलायला सांगत आहे. आज जर थोडं एकटं वाटलं तर घाबरू नका. ही एकटेपणाची भावना तुम्हाला तोडायला नाही, तर स्वतःशी जोडायला आली आहे. आज कामाच्या ठिकाणी मोठी अडचण नाही, पण समाधान कमी, प्रश्न जास्त. आज तुम्हाला जाणवेल की तुम्ही काम करता कारण ते करावं लागतं, आवड म्हणून नाही. हा धोका नाही, हा संकेत आहे. आज नोकरी बदलू नका. आज कोणतीही मोठी चर्चा टाळा, पण आज मनातल्या दिशेला दुर्लक्ष करू नका. आर्थिक स्थिती, पैसा आणि मानसिक सुरक्षितता याच्याकडे लक्ष देण्याची सुद्धा खूप आवश्यकता आहे. आज पैशाची आवक जावक ठीक राहील, पण मनात एक असुरक्षितता असेल. पुरेसं आहे का? पुढे काय? आज खर्च करताना दोनदा विचार करा. आज कोणालाही आर्थिक शब्द देऊ नका. आजचा दिवस पैशासाठी नाही, नियोजनासाठी आहे. आज नात्यांमध्ये मोठी गोडी नाही, मोठा वादही नाही, पण स्पष्टता आहे. आज तुम्हाला कळेल की कोण खरं तुमच्यासोबत आहे आणि कोण फक्त सोयीसाठी. आज कुणालाही जखमी करू नका, पण स्वतःला फसवू नका. आज थकवा शरीराचा नाही, मनाचा आहे. झोप पूर्ण न लागणे, डोकं जड वाटणे, काहीही न करता थकल्यासारखं वाटणे, हे सगळं मन खूप प्रक्रिया करत असल्याचं लक्षण आहे. आज स्वतःला थोडी विश्रांती द्या. एकोणतीस डिसेंबर कुंभ राशीसाठी एक वळण आहे. आजपासून अपेक्षा बदलतील, सहनशक्तीची मर्यादा ठरेल. माझं काय हा प्रश्न मजबूत होईल. हा बदल हळू आहे, पण खोल आहे. स्वामी समर्थ म्हणतात, जेव्हा मन शांतपणे सत्य स्वीकारतं तेव्हा आयुष्य नवा मार्ग दाखवतं. आज कोणताही मोठा उपाय नको. आज फक्त स्वामी समर्थाचे नाव पाच वेळा शांतपणे घ्या आणि मनात म्हणा, मला माझा खरा मार्ग दाखवा. उत्तर आवाजात नाही, जाणीवेत मिळेल. जय जय स्वामी समर्थ.